अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवार म्हटलं की आपण आपल्या गुरूंची सेवा करतो आणि जो कोणी गुरूंची सेवा करत असतो त्याचं भाग्य, नशीब स्वतः गुरु बदलत असतात. जे नशिबात नाही तर तुमच्या पत्रिकेत पण नाही ते द्यायचं काम गुरु तुमचे करत असतात. गुरुवार म्हटलं की आपण महाराजांची सेवा करत असतो, बऱ्याच काही गोष्टी करत असतो. आज मी तुम्हाला अनुभवसिद्ध असा एक उपाय सांगणार आहे. जो उपाय आहे तो तुम्ही करून बघा. हा उपाय अनेक स्वामी भक्तांनी केलेला असेलच, पण ज्यांना अजूनही माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. ज्यांनी उपाय केला आहे त्यांना खूप चांगला अनुभव आला आहे. आता हा उपाय काय आहे ते तुम्हाला सांगत आहे. सर्वप्रथम आपण म्हणत असतो आपल्या हस्तरेषांनी आपलं नशीब घडत असतं. मग कुठली हस्तरेषा जन्ममृत्यूची असते तर कोणती घरासंबंधीची रेषा असते. कोण म्हणतं हस्तरेषामध्ये मुलं मुली किती होणार हे पण असतं. आपण जसं वास्तुशास्त्र किंवा कुंडली वगैरे बघत असतो किंवा हस्तरेषा देखील बघितली जाते, पण असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्हाला तुमच्या हस्तरेषांमध्ये ज्या पण गोष्टी लिहिलेल्या नाहीत त्या पण तुम्हाला महाराजांच्या सेवेने मिळत असतात. हे पण एक शाश्वत सत्य आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त 5 गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता काय हा उपाय करायचा आहे तर गाय आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. हिंदू धर्मामध्ये तिला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. गायीमध्ये 33 कोटी देव असतात असं म्हटलं जातं. हे बघा, आपल्यावर गुरुकृपा व्हावी, आपले गुरुबळ स्ट्रॉंग व्हावे म्हणून आपण गायीला गूळ आणि डाळ खाऊ घालतो किंवा चारा खाऊ घालतो. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त 5 गुरुवार हे करायचं आहे. तुमच्या मनात जी पण काही इच्छा आहे, मग ती इच्छा मानसिक असो, शारीरिक संबंधी असो किंवा आर्थिक संबंधी असो, कोणतीही तुमच्या मनात जी इच्छा आहे यासाठी मनामध्ये एक संकल्प करायचा आणि कोणताही संकल्प करून केलेली सेवा ही पूर्ण होतेच. आणि कोणताही उपाय किंवा सेवा करताना ती अगदी मनापासून केली पाहिजे. जर मनी नाही भाव आणि म्हणे मला देवा पाव असं म्हटलं तर हे कधीही शक्य होत नाही. आपल्या मनामध्ये आपल्या देवाबद्दल, आपल्या गुरूंबद्दल तेवढीच भाव आणि अपेक्षा चांगली असली पाहिजे.
तर चला मग हा उपाय काय आहे मी ते तुम्हाला सांगते. प्रत्येक गुरुवारी म्हणजे आपल्याला जो हा उपाय करायचा आहे तो 5 गुरुवार करायचा आहे. गुरुवारी दिवसभरात अगदी कधी पण तुम्ही गूळ आणि डाळ, हरभऱ्याची डाळ असते ती, आणि गुळाचा खडा गाईला खाऊ घाला. पण खाऊ घालताना आपण काय करतो, नेहमीप्रमाणे एका वाटीमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये घेऊन जातो आणि खाय बाबा गाई असं बोलतो, तिच्या पाया पडतो, हळदी कुंकू वाहतो, प्रदक्षिणा घालतो, झालं. तर असं अजिबात करायचं नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे आता मी इकडे सांगते. गूळ आणि डाळ तुम्ही तिला खायला देता तेव्हा तुम्हाला तुमच्या हाताने ती गाईला खाऊ घालायची आहे. गाय ते खाताना चाटून चाटून खाते तेव्हा तुमच्या हात देखील चाटते आणि त्याचवेळी तुमच्या हस्तरेषात झालेली गरिबी, नकारात्मकता किंवा काही वाईट गोष्टी असतात ती देखील त्या चाटून स्वतः ग्रहण करते असं म्हटलं जातं. म्हणून त्या गायीने तुमचे हातही चाटले पाहिजेत. जेव्हा तुमचे हात ती चाटते तेव्हा तुमच्या हस्तरेषेत एखादा दोष असेल तर तो दोष कमी होण्यास मदत होते. तर आता प्रत्येकाच्या हातामध्ये हस्तरेषा आहेच. मी तर म्हणते प्रत्येकाने हा उपाय करावा. हा उपाय कोणीही करू शकता. अगदी तुमच्या घरातील लहान मूल, तुमचे पती, तुम्ही, तुमच्या घरात असलेले वयोवृद्ध कोणीही हा उपाय करू शकता. आता एक लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता मासिक धर्म सोडता प्रत्येक गुरुवारी लगातार हा तुम्हाला उपाय करायचा आहे. आता बघा, जसजसं गाय तुमची हाताची रेषा चाटते, जशी तिची लाळ तुमच्या हाताला लागते तसतसं तुमचं भाग्य बदलत जातं. आता गायबद्दल सांगायचं झालं तर सर्वांना माहीत आहे की ती किती पवित्र आहे. 33 कोटी देवांचा वास गायीच्यामध्ये असतो असे आपल्या धर्मात सांगितलेले आहे. ते आजकाल आपल्याकडे गायीचे गोटे फारसे पाहायला मिळत नाही किंवा ते खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतात आणि ते पण आपल्या ग्रामीण भागामध्ये. आता आपण शहरी भागात राहतो त्यामुळे इकडे गाईचा गोठा नसतो, म्हणून गाईचं पूजन व्हावं यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये गाई वासरांबरोबरची जी मूर्ती आहे ती पूजत असतो. कोणतीही सेवा व उपाय करताना मनात श्रद्धा ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही कोणतीही श्रद्धा मनात ठेवली नाही, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार ठेवला आणि जर ही सेवा करत असाल तर त्याचा तुम्हाला अजिबात फायदा होणार नाही किंवा स्वामी समर्थांची कृपा आपल्यावर कधीच होणार नाही.
असं मनात ठाम समजा, मी हा उपाय करणार आणि माझं चांगलं होणार, माझ्या ज्या पण काही अडचणी आहेत त्या दूर होणार, असं हेतू जेव्हा तुम्ही मनात ठेवाल तेव्हा नक्कीच तुम्हाला याचा चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आजची सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आणि व्हिडिओ जर थोडाही हेल्पफुल वाटत असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.